मंडळी, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. बघू शकता 8:30 वाजत आलेले आहेत घड्याळामध्ये, पण आपले माझे कामं वगैरे झाले आहेत, बाकी कपडे वगैरे बाकी आहे, आंघोळ वगैरे चालले आहेत. आता मी सुद्धा आंघोळ वगैरे करून आलेली आहे आणि बघते पुढची तयारी वगैरे काय करायची ते. आता चहा वगैरे बनवते, चहा वगैरे पिते. आणि यश गेला आहे स्कूलमध्ये, सकाळचंच उठलं आहे, पण मी व्हिडिओ करायचं स्टार्ट आत्ता केलेलं आहे. 5:30-6ला तर उठावंच लागतं, मुलांची स्कूल असते म्हणून. मग आत्ताच आंघोळ वगैरे करून आलेली आहे मी. तर आता म्हटलं आवरूया, पुढची कामं वगैरे आवरूया. तर रात्री ते झोपताना हे काढून ठेवते फ्रीजवर सगळं. तर आता ते मी घालून घेते आणि रेडी झाली आहे आणि मस्त अशी चहा बनवते. खूप थंडी आहे आजचं, म्हणजे आता तरी पडते आहे, उतरांपासून पडायला लागली थंडी, त्याच्या आधी तर बिलकुल थंडी नव्हती. तर चला आता चहा वगैरे बनवून घेते, बघूया पुढची काय कशी कामं होतात ते तुमच्यासोबत सगळं मी शेअर करणार आहे. पण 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 व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. चला तर मग आता मस्त अशी चहा बनवून घेत आहे आणि चहा झाला त्याच्यानंतर मग चहा आता कपामध्ये वगैरे गाळून घेते. आणि पलक किंवा यश हे लोक चपाती वगैरे खातात, तर त्यांना तूप लावून अगदी मस्त अशी चपाती इथे बनवून देत असते मी. तर छान लागते तूप वगैरे लावून. आम्हीही लहान असताना छानपैकी अशा प्रकारे चपाती वगैरे खात होतो. तर तेच मी ते चहा वगैरे झाली सकाळची आणि इतकी थंडी आहे मस्त आता, तर त्याच्यामध्ये चहा प्यायची मजा येते खूप. मग छान अशी मसाला चहा असली किंवा मग अद्रकची चहा फ्लेवरची, तर अगदी मस्त लागते आणि आपल्याला सर्दीचाही थोडा फायदा होतो. अशी मसाला चहा वगैरे थंडीमध्ये पिली ना तर खूप फायदा असतो शरीरासाठी, गरमाट असते शरीरामध्ये थोडीफार. तर सकाळची कामं, तर कपडे वगैरे ते धुवून झालेली आहेत. मग त्याच्यानंतर आता हे सगळं आवरत आहे मी इथे. सकाळीच पाणी वगैरे येतं, मग आंघोळी वगैरे आणि ते सगळं आधी करून घेते, मग नंतरच चहा वगैरे बनवते. कारण पाणी आलेलं असतं, पाणी चालू असतं तोपर्यंत कपडे वगैरे धुतली गेली म्हणजे बरं असतं की मोकळ्या पाण्यामध्ये कपडे वगैरे छान धुवून वगैरे निघतात. म्हणून मग मी पाणी वगैरे येतं त्या टायमालाच सगळी कपड्यांचं काम अगदी म्हणजे त्याच टायमाला करून घेते. आंघोळी होऊन जातात सगळ्यांच्या. सकाळीच पलक यश हे चालले जातात स्कूलमध्ये, त्याच्यामुळे कामं होऊन जातात. आणि मग भांडी वगैरे घासून घेतली, किचन ओटा वगैरे स्वच्छ धुवून घेतलेला आहे एकदा परत. आणि जे किचन बेसिंग असतं ना तर ते स्वच्छ करून घेते अगदी घासून पुसून भांडी वगैरे झाले की, म्हणजे ते जास्त घाण होत नाही आणि असं चिपचिप पण होत नाही. पण घसणीने छान असं घासून घ्यायचं आणि मग स्वच्छ करून घ्यायचं त्याला, तर दरवेळेस छान असं क्लीन दिसतं. नंतर मग इथे पोछा वगैरे मारून घेत आहे मी. झाडझूड वगैरे तर करून झालेलीच होती, फक्त पोछा वगैरे बाकी होता. तर मी इथे फास्ट वगैरे केलेला आहे व्हिडिओ. तर पोछा वगैरे मारून घेत आहे मी इथे. इथे दांडीने वगैरे पोछा मारते आहे मी इथे. कधी कधी बसून मारते, म्हणजे घर अगदी बसून आपण पोछा मारतो ना तर स्वच्छ असं निघतं. त्याच्यानंतर मग सगळी कामं झाली. मग आता स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकाची तयारी करत असताना किचन ओटा आपला अगदी स्वच्छ राहायला पाहिजे. त्याच्यासाठी ना आपण जे कापकूप करतो ना तर त्याच्यासाठी एक वेगळी डिश ठेवायची किंवा तुमच्याकडे काही असं भांडं असेल तर ते घ्यायचं प्लास्टिकचं वगैरे, आणि त्याच्यातच तो कापलेला अगदी साल वगैरे कशाची काढतो ना तर किचन ओटा आपला जास्त घाण होत नाही आणि जागच्या जागी वस्तू स्वच्छ आणि हे असते, आपली मेहनतही कमी लागते काही साफ करायला. परत ही घाण किचन ओट्यावर टाकणार, तिथली सगळी घाण होणार, ते खाली किचन ओट्यावर प्लॅटफॉर्मवर लागणार, म्हणजे मग ते परत साफ करायचं, पुसायचं, धुवायचं. त्याच्यापेक्षा आधीच असं काढून घेतलं ना तर कचरा वगैरे दिसत नाही, किचन ओटा अगदी छान क्लीन असं राहतो. तर आज मस्त अशी पंचमेल दाल मी इथे बनवून घेत आहे, जिला केवटी आमटीसुद्धा म्हणतात, तर ती बनवून घेत आहे. कुकरमध्येच बनवते, तुमचा गॅसही वाचतो आणि कुकरमध्ये बनवलेल्या भाज्या अगदी झटपट होतात. तुम्हाला जर उशीर झाला असेल ना तर फटाफट तुम्ही कुकरमध्ये भाजी लावा कोणतीही, अगदी मस्त अशी होते. तर 3 ते 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 3 कांदे अगदी बारीक कट करून घेतले ते टाकून घेतले. त्याच्यानंतर टोमॅटो टाकून घेतलेले आहेत 2 इथे. मग आपल्याला डेली रुटीनचे मसालेच टाकून घ्यायचे आहेत. 1.5 टीस्पून लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि 1 स्पून इथे गरम मसाला टाकून घेतलेला आहे. धना पावडर टाकून घेतली आहे 1 चमचा, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकायचं. आणि अद्रक लसूणची पेस्टसुद्धा इथे मी टाकलेली आहे, टोमॅटो टाकले तेव्हाच त्याच्यामध्ये. तर मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकायचं. त्याच्यानंतर आपण जे पंचमेल दाल घेतलेली आहे केवटी डाळ, तर ती स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे चोळून 2-3 पाण्याने आणि नंतर ती त्याच्यामध्ये टाकून द्यायची आहे, जो मसाला आपण हे केलेला आहे. नंतर मिक्स करून घ्यायचं आणि मग तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही ते पाणी टाकून घ्यायचं आहे कुकरमध्ये. तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, मिक्स करायचं.
चवीनुसार मीठ टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तेवढी ग्रेव्ही करा. छान अशी कोथिंबीर वगैरे टाकायची आणि कुकरचं झाकण मस्त असं बंद करायचं. 2 ते 3 विसलमध्येच अगदी मस्त अशी भाजी होऊन जाते, खूप टेस्टी लागते ती. पाणी उकळल्यावर मी इथे झाकण लावून घेतलेलं आहे आणि आता 2 ते 3 विसल झाली की मी तुम्हाला हे बघा भाजी दाखवते. त्याच्यानंतर अगदी मस्त अशी भाजी झालेली आहे. तरीसुद्धा अगदी मस्त येते कुकरमध्ये. कोणी म्हणतं की कुकरमध्ये भाजी वगैरे छान नाही होत, त्याच्यात तरी वगैरे येत नाही भाजीला, तर तुम्ही बघू शकताय कुकरमध्ये सुद्धा अगदी भाजी आपली मस्त होते आणि झटपट होते. तुमच्या धावपळीच्या टायमाला तर तुम्ही नक्कीच, आणि वर्किंग वुमन असेल ना त्यांनी तर कुकरमध्ये सकाळी भाजी वगैरे बनवली ना तरीही चालतं. त्यांच्यासाठी अगदी म्हणजे सोपी आणि फास्ट आणि सगळे कामं तुमचे अगदी वेळेत पूर्ण होतील, कारण मग डाळ वगैरे शिजेल, त्याला खूप टाईम लागतो. पण असं 1 ते 2 विसल घ्यायची फक्त तुम्हाला आणि मस्त अशी डाळ शिजून जाते आपली. कोणतीही डाळ तुम्ही बनवा, कुकरमध्ये बनवा. आणि अशा हिरव्या भाज्याही बनवल्या ना, अगदी थोडंसं कोरडी जरी बनवायची असेल थोडंसं पाणीचा सबका मारायचा आणि बनवायचं. तर त्याच्यानंतर भाजी वगैरे बनवून झालेलीच आहे, चपात्या वगैरे बनवून घेतल्या सगळ्या. आता स्वयंपाक करून झालेला आहे माझा, फक्त चपाती आणि भाजीच होती आता दुपारचं. तर किचन ओटा मी लगेच साफ करून घेत आहे, इथे स्वच्छ पुसून घेते आणि मग सगळं उतरवून ठेवलं की असं स्वच्छ आताच होऊन जातो. मग जेवणं वगैरे झाले की आपल्याला किचन ओटा गॅस वगैरे साफ करावं नाही लागत. तर चला आता जेवणं वगैरे करून घेतो आणि मग तुम्हाला मी आता संध्याकाळी भेटते. आता दुपारचा टाईम आहे थोडासा, तर थोडेफार व्हिडिओ वगैरे बघते, काय कुठे करायचं आहे ते बघते. तर आता इथे संध्याकाळ वगैरे झालेली आहे, तर मी तुम्हाला इथे दाखवत आहे. आज मस्त असा मसाला बनवून घेणार आहे. तर हे बघा, हे मसाल्याचे असे मिक्स पॅकेट भेटतं, तर ते मी घेऊन आली होती मसाल्याच्या दुकानातून. मसालाही आणलेला होता पण तो संपला आहे माझा. तर मी हा पॅकेट घेतलं होतं, म्हटलं चला बघून घरी असा साधा आपला डेली यूजला अगदी मस्त अगदी चविष्ट असा मसाला तयार होतो. तर ते पॅकेट आणायचं आहे, ते पॅकेट काढून घ्यायचं आणि त्याच्यात काही घाण वगैरे काडी कचरा आहे की नाही बघायचं, काढून घ्यायचं. तुम्हाला किती आणायचं त्यानुसार साईजचे भेटतात. हा 100 ते 150 ग्रामचा आहे फक्त. तर त्याच्यासाठी मी इथे धने घेऊन घेतलेले आहे, 250 ग्राम धणे घेतलेले आहे, म्हणजे 250 ग्राम धणे घेतलेले आहेत. आणि जे मसाल्याचं पॅकेट होतं आणि आधी एक आणलेलं होतं असंच की भाजींमध्ये वगैरे काही आपण अख्खे खडे मसाले टाकतो ना, तर त्याच्यासाठी आणलेले होते. काही वस्तू घरातच असतात, खडे मसाले वगैरे हे भरून ठेवलेले असतात, तर ते लागत असतात काही काही रेसिपींना वगैरे आपल्याला टाकण्यासाठी, काही भाजींना जरुरी असतात, ते तर घरात असतातच. तर थोडेफार त्याच्यातले टाकले आणि हे जे पॅकेट आणलं होतं हे पूर्ण घेतलं, तेजपान वगैरे बाजूला काढून ठेवले. आता धने वगैरे छान स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, ते भाजून वगैरे घेते आणि एका कढईत काढून घेते. जास्त लाल नाही करायचे, अगदी थोडेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, जास्त टायमापर्यंत ते राहू नाही देऊ. आणि थोड्याशा मिरच्या अगदी 10-12 फक्त टेस्टसाठी. आणि त्याच्यानंतर तेजपान वेगळे काढून घेतले होते त्या पॅकेटातले, तर ते सुद्धा वेगळ्या पद्धत भाजून घेतले मी, कारण एकसाथ असले की माहीत नाही पडत आपल्याला. आणि जाड वस्तू होत्या जी दालचिनी वगैरे होती त्यांना मी इथे कट करून घेतलेला आहे. आणि नंतर त्यासुद्धा सगळा मसाला इथे भाजून घेतलेला आहे. भाजल्यानंतर आपल्याला सगळं इथे आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी मी इथे धणे जे आहेत ना वेगळे काढून ठेवले होते, थंड होऊ द्यायचे सगळा मसाला भाजल्यावर. आणि त्याच्यानंतर मिक्सरमध्ये थोडा थोडा लावून अगदी बारीक असा करून घेतला आहे. मिक्सरचं भांडं वगैरे थोडं गरम होत होतं म्हणून थोडं थांबत थांबत मी इथे केलेला आहे. सगळा मसाला असा बारीक अगदी वाटून घेतला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर हे बघा, फुल बरणी भरून असा छान आपल्या घरच्या घरी मसाला तयार झालेला आहे आणि खूप टेस्टी लागतो आहे. यूज झाला माझा भाजीला वगैरे त्याला आणि खूप टेस्टी झाला आहे मसाला. आपण रेडीमेड आणतो त्याच्यापेक्षाही अगदी छान असा चविष्ट मसाला तयार झालेला आहे. सुगंध पण अगदी सुंदर येतो आहे त्याचा. तर हे बघा, लगेच इतर वेळेला संध्याकाळचा जरी रिकामा टाईम असतो त्या टायमात मी असे जे कामं काही मसाले वगैरे बनवून ठेवायचे आहेत, मग आपल्याला कशासाठी लागणार आहे त्या वस्तूंचे ते कामं मी ते करून घेत असते. म्हणजे तेवढाच आपला टाईम वगैरे वाचतो. टाईम वाचवायचा असेल आणि असे एक्स्ट्राचे ते बनवून ठेवायचे असेल तुम्हाला काही मसाले वगैरे, मसाले भाजीचा मसाला असो किंवा मग तुम्ही घरीच काही पावडर वगैरे बनवणार असं धना पावडर किंवा मग भाज्यांसाठी आपण एक्स्ट्रा मसाला बनवून ठेवतो तो सुद्धा बनवायचा असेल तर तुम्ही तो ह्या टायमात अशा रिकाम्या टायमात आपले जे कामं आहेत एक्स्ट्राचे ते करून घ्यायचे, म्हणजे आपला टाईमही वाचतो. आणि ते आपलं जेव्हा आपल्याला स्वयंपाकाची घाई असते तर रेडीमेड सगळे मसाले वगैरे करून ठेवलेले असतात ना, तर ते आपण यूज करू शकतो. म्हणजे आपलं तेवढंच फास्ट होतं सगळे कामं. तर ह्या टायमाचा असा उपयोग करून घेते मी संध्याकाळच्या टायमाला. आता मसाले वगैरे भाजले, मग किचन ओटा वगैरे बघा अशा पद्धतीने लगेच मी स्वच्छच करून घेते. आणि ही एक सवयच लागून गेलेली आहे मला, कोणतंही काम लगेच झालं की त्याची सगळी भांडी वगैरे धुवून घ्यायची आणि ते आवरून घेते मी.
सगळी कामं वगैरे करून झाली. आता इथे मस्त अशी मसाला खिचडी बनवून घेत आहे मी. तर हे बघा, मस्त अशी मसाला खिचडी आणि सगळं कट करून घेतलं आहे. सगळं साहित्य मी खिचडीत टाकून घेणार आहे.
तर कुकरमध्ये इथे खिचडी वगैरे बनवून घेत आहे मी. संध्याकाळी आज खिचडीच बनवणार आहे. तर दुपारचं फुल जेवण झालं होतं त्याच्यामुळे. तर हे बघा इथे बनवून घेत आहे. जे जशी आपण सगळेजण बनवतो त्याच प्रकारे मी इथे मसाला खिचडी मस्त अशी टेस्टी बनवून घेते. गरमागरम छान लागते. आणि चला बघूया पुढे काय होते ते.
तर बघितलंच तुम्ही, अगदी स्वयंपाक वगैरे रेडी झालेला आहे. खिचडीच बनवली अगदी मस्त अशी मसाला खिचडी. तर असं दिवसभरचं माझं रुटीन असतं. तर तुम्हाला जर हे रुटीन आवडलं असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.